माढा लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना माढा मतदारसंघातून मोठे मताधिक्य मिळवून देण्यासाठी कार्यकर्त्यांनी जागृत राहावे, असे आवाहन जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह बबनराव शिंदे यांनी आपल्या गावभेट दौऱ्याप्रसंगी ठिकठिकाणी केले आहे. वृत्तांत असा की, महायुतीचा माढा लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे प्रचारानिमित्ताने माढा विधानसभा मतदारसंघातून जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह शिंदे यांनी माढा तालुक्यातून गावभेट दौऱ्याचा झंझावात सुरू केला आहे. बेंबळे जिल्हा परिषद गटातील पिंपळनेर, पालवान, सापटणे, तांबवे, वेणेगाव, अकोले बुद्रुक, अकुंबे, भोईंजे, आहेरगाव, परिते, घोटी या गावातून त्यांनी नुकताच दौरा केला. कृष्णापूर नियंत्रण योजनेचे पाणी व नीरा भीमा योजनेचे उजनीत पाणी आणणे, सीना माढा सिंचन योजनेच्या युनिटचे विस्तारीकरण करून पाईपचे पाण्यातील फुटबॉलचे अंतर वाढवणे, प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेतून गावोगावी पक्के रस्ते करणे, पारिते येथील ऐतिहासिक तलावात कालव्याचे पाणी आणणे इत्यादी मोठ्या योजना राबवण्यासाठी केंद्र सरकारचे खासदार निधी प्रत्येक गावासाठी उपलब्ध करून घेऊन विकास व प्रगती साधण्यासाठी विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना आपल्या मतदारसंघातून मताधिक्य मिळवून दिले पाहिजे व त्यासाठी प्रत्येक गावातील कार्यकर्ते व नागरिकांनी जागृत राहिले पाहिजे, असे आवाहन रणजितसिंह शिंदे आणि प्रत्येक ठिकाणी केले आहे. त्याचबरोबर या दौऱ्यात माजी जिल्हा परिषद सदस्य संजय डांगे, बिभीषण डांगे, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष तुकाराम ढवळे, विजय खटके, रामभाऊ शिंदे, गोरख शेळके, हनुमंत भोसले आदी मान्यवरांसह गावोगावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सहकारी संस्थातील पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. AJ24 Taas News महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुकुंद रामदासी, बेंबळे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.